पहिल्यापासून
तर मी आता कोर्टाचं काम संपलं आहे माझ्या
इतक्या लोकांनी यांना कधीच एकत्र होऊ दिलं नाही.
आणि मी आता म्हणजे आज आमचं कुर्ला कोर्टाचं ॲन्युअल फंक्शन आहे. थोड्या वेळानंतर 7 वाजल्यानंतर सुरू होईल. तर आता मी बसले इकडे. तर चर्चा अशीच आमची चालू होती. तर एक मुद्दा तुमच्यावर शेअर करावा असा वाटला की जो मला खूप महत्त्वाचा वाटला, की ज्या पद्धतीचं आता आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, जे वातावरण निर्मिती व्हायला लागलेली आहे, जातीपातीचं राजकारण करणारी लोकं, म्हणजे कुठली घटना जर घडली तर त्याचंसुद्धा राजकारण करणारी लोकं, अशा प्रकारचं एक वातावरण निर्मिती व्हायला लागलेली आहे.
अरे तू किधर गायब है?
तर एक मुद्दा खूप चांगला, आमचे इथे एक ॲडव्होकेट आहेत, त्यांचं नाव नाही मी घेऊ शकत, घेऊ नाव तुमचं, तर त्यांनी एक खूप चांगला मुद्दा मांडला आणि खूप चांगलं ते बोलले की ह्या अशा परिस्थितीमध्ये तरी म्हणजे जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर अवहेलना होत असेल आणि आंबेडकर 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 ह्या नावाची जर ॲलर्जी होत असेल, तर अशा मानसिकतेला ठेचण्यासाठी वेगळं वेगळं न ठेचता, वेगळं वेगळं फूट न पडता, निदान ह्या गोष्टीसाठी तरी जे पण काही नेते वगैरे आहेत, कार्यकर्ता एकटवलाय, जो आंबेडकरवादी आहे, जो बाबासाहेबांना मानणारा आहे, जो संविधानप्रेमी आहे, हे सर्व एक झालेले आहेत. हे रस्त्यावरची लढाई करत आहेत, न्यायालयीन पातळीवर सुद्धा लढाई करत आहे. आज सुप्रीम कोर्टचे काही जज यांनी गृहमंत्री अमित शाह यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधामध्ये FIR दाखल करण्याचं पहल त्यांनी केलेली आहे. त्या न्यायालयीन सुद्धा लढाई चालू आहे, रस्त्यावरची पण लढाई चालू आहे. परंतु एक अशी गोष्ट जे आमचे वरिष्ठ इथे आहेत, त्यांनी जो मुद्दा मांडला की सर्व जे आहेत, जेवढे पण चळवळीतले नेते मंडळी विशेष करून यांनी एकत्रित यायची गरज आहे. यांनी आपल्या आपसापसामधली हेवे देवे जे आहेत ते त्यांनी बाजूला ठेवले पाहिजेत आणि निदान पुन्हा संविधान आणि बाबासाहेबांचा अपमान, संविधानाचा अपमान करण्याची डेअरिंग, धाडस कोणी दाखवलं नाही पाहिजे. आणि ह्याला धाडस नाही लागत, ह्याला फक्त भ्याड आणि एक कुचकामी वृत्ती लागते, जातीयवादी मानसिकता, एवढंच याचं म्हणजे बोलतात ना, जे जातीयवादी आहेत तेच फक्त हे असं घृणास्पद कृत्य करू शकतात. तर आता बघा पुन्हा अचलपूर अमरावती इथे एका विहाराच्या समोर त्रिशूळ गाडलेलं आहे. आता हे त्रिशूळ गाडलेलं आहे, हे त्रिशूळ जे गाडलं गेलं आहे ते रातोरात गाडलं गेलेलं आहे. मग ते कसं गाडलं गेलं, काय गाडलं गेलं, त्याच्याबद्दलचं काहीच चौकशी जेवढ्यात लवकरात लवकर पोलिस करतील ते खूप चांगलं आहे. कारण हळूहळू आता आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आहे, ते कायदा सुव्यवस्था आहे, वातावरण आहे, हे बिघडायला लागलेलं आहे. आणि कुठेतरी दुर्दैवी घटना घडू नये. कारण आता एकच खूप मोठी घटना तुम्हाला माहिती आहे परभणीला घडलेली आहे आणि पोलिसांचं त्याच्यामध्ये जो हस्तक्षेप होता किंवा पोलिसांचं जे त्याच्यामध्ये त्यांची भूमिका होती पोलिसांची, ती सुद्धा खूप संशयास्पद आहे. पोलीस प्रशासनावर पण जनतेचा राग आहे. अशी परिस्थिती असताना अशा परिस्थितीमध्ये जर अशा घटना आता व्हायला लागलेल्या आहेत, तर कुठेतरी कायदा सुव्यवस्था आपल्या देशाची, राज्याची ही बिघडू शकते. त्याच्यामुळे कुठेतरी असं मला वाटत आहे की जेवढे पण काय, हां सर, thank you sir. हो, नेते मंडळी जे आहेत त्या नेते मंडळींनी एकत्रित यायला पाहिजे. आपसापसामधले हेवे देवे जे आहेत ते दूर ठेवले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे रातोरात त्रिशूळ वगैरे विहारासमोर, बुद्ध विहारासमोर जे रोवले गेले आहेत, हे मोठे मोठे त्रिशूळ आहेत, हे हातामध्ये घेण्यासारखे नाही आहेत. मोठे मोठे त्रिशूळ असे रवले गेले आहेत, स्वास्तिक वगैरे, त्याच्यावर ओम वगैरे. म्हणजे हे का अशा पद्धतीचं का? म्हणजे तुम्ही एक तुम्हाला चांगलंच माहिती आहे की एक जातीयवादी किडा हा म्हणाला होता की मस्जिदीमध्ये घुसून मारेल, कधी विहाराच्या समोर त्रिशूळच हे ठेवले जातील. तर मला सांगा, आपला भारत देश हा सर्व धर्म समभाव आहे, प्रत्येक जाती धर्माचा आदर सन्मान आपल्याला करायला पाहिजे, बरोबर? तर हे त्रिशूळ वगैरे असं ठेवून जातीवादी मानसिकता आणि आपलं वातावरण बिघडवण्याचं सरळ सरळ काम चालू आहे. चुकीचं आहे. मला कळत नाही की ही जी RSS मानसिकता आहे इतकी, आणि ह्यांचा इतकी चीड आहे ह्यांना संविधानाबद्दल किंवा एखाद्या विशिष्ट धर्माबद्दल, ही ते दाखवत आहेत, दाखवत आहेत आणि खुलेआम दाखवत आहेत ते. तर कुठेतरी ही अशी मानसिकता वाढली नाही पाहिजे आपल्या भारत देशामध्ये. आपण प्रथमतःही भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीयच आहोत आणि आपण भारतीयच राहणार आहोत. हे कोणीही ह्याच्यामध्ये याला ढवळाढवळ करायला नाही पाहिजे. आता मला सांगा, 1993 साली RSSने आपली श्वेतपत्रिका काढलेली आणि त्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं होतं की भारतीय संविधान हे कचऱ्याचा ढेर आहे म्हणून. ओके. त्याच्यानंतर त्यांनी तिरंगासुद्धा लावत नव्हते. आपल्या भारताचा जो ध्वज आहे तो सुद्धा ते आपल्या मुख्य कार्यालयावर फडकवला नाही त्यांनी. 50 वर्ष झाल्यानंतर फडकवला. मग ते तिरंगा का त्यांनी फडकवला नव्हता? कारण का की ते 3 रंग आहेत आणि 3 आकडा हा अशुभ आहे. मग तेच त्रिशूल यांनी आता अचलपूर अमरावती इथे जी जातीय दंगल घडवण्यासाठी त्यांनी तिथे जाऊन रोवलेला आहे. मग तो त्रिशूल त्याच्यामध्ये पण 3 आहेत, ब्रह्मा विष्णू महेश 3 देव आहेत. मग इकडे तीन आकडा त्यांना चालतो.
हे काय आहे, काय चाललंय? कारण लोकांना वेड्यात काढायचं काम चाललंय. लोकांनी वेड्यात निघू नये, अशा गोष्टीला बळी पडू नये. आपल्यामधला जो एक आपला मधला भाईचारा आहे, आपल्यामधलं जे एकमेकांवरचं आपण प्रेम विश्वास करतो तो तो कायम ठेवला पाहिजे. जराही लोकांनी कोणीच त्याला बळी पडू नये. जसं मी आता कुर्ला कोर्टमध्ये आहे आणि कोर्टाचं काम माझं उरकलं आहे आणि आज आमचं ॲन्युअल फंक्शन आहे. कोर्टाच्या बाजूलाच आहे हॉल तिथे आणि त्याचं जे जेवण आहे. तर बस ह्या परिस्थितीमध्ये आपली एकी खूप महत्त्वाची आहे. मानवतावादी जी लोक आहेत, इकडे इकडे इकडे, काय केलं, काय केलं तू? बघू बघू, आण आण मला दाखव. असं ये इकडे. ते जे स्वयंपाक करतात ते त्यांचं लहान बाळ आहे, मुलगा आहे लहान. तर ताई, वरची कमेंट वाच. मैं आपसे सब्सक्राइब कर देना. मैं यूपी से हूँ, लाइक सब्सक्राइब कर देना. मीनाक्षी कुमारी. बाबू, क्या हो गया आपको? प्रस्ती मनाली तना. रे, मी कुर्लामध्ये आहे. सुनील अडांगळे अडागळे. सत्याची लाईव्ह चालू आहे. मनाली ताई, आराध्या, welcome Aaradhya, खूप खूप स्वागत आहे. पिऊ कुठं आहे? तर सुप्रीम कोर्टचे जे काही वकील होते, सुप्रीम कोर्टच्या वकिलांनी अमित शाह यांच्यावर FIR करण्यासाठी पहल केलेली आहे. पण तिथे टेक्निकल कारण असं आहे की त्यांनी जे वक्तव्य केलं हे राज्यसभेमध्ये केलं, पार्लमेंटमध्ये केलं आणि त्या पार्लमेंटमध्ये केलं असल्यामुळे थोडं टेक्निकल अडचण येत आहे. पण ठीक आहे, कायद्यामध्ये हे जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. आणि मला सांगा की जे तिथे वक्तव्य केलं ते राज्यसभेची जी असते ना सॅटेलाईट, त्याच्या माध्यमातून त्याचं टेलिकास्ट झालं नाही, परंतु BJPच्या अकाउंटवरून त्यांनी ते वक्तव्य म्हणजे टेलिकास्ट केलं आणि ते स्प्रेड केलं. विचार करा, म्हणजे हे कशा पद्धतीनं काम करत आहे तुम्ही समजून घ्या. मी चुकीच्या गोष्टीच्या विरोधाची आहे. विरोधामध्ये एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की मला माझं मत नोंदवलं पाहिजे, माझा विरोध नोंदवला पाहिजे, तर तो मी नोंदवत आहे. तर इथे कोणी आणि बिझी करून ठेवतात वेगळ्या वेगळ्या कारणामध्ये आणि ह्यांचे हे अजेंडा हे लोक पास करून घेतात. मला सांगा की जर अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं तर ते राज्यसभाच्या टेलिकास्ट तिथून टेलिकास्ट व्हायला पाहिजे का बीजेपीच्या अकाउंटमधून त्यांनी आधीच टेलिकास्ट केलं? म्हणजे एवढं त्यांनी जलद गतीने त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि हे करण्याच्या पाठीमागे फक्त एवढंच आहे की आपल्या देशाची कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीनं ते धोक्यात आणू शकतात तेवढंच ते बघतात आहे. कार्यक्रमाचं पण मी थोडंसं म्हणजे बघेल, मी शॉर्ट्स बनवेल, छोटे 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 शॉर्ट्स बनवेल कार्यक्रमाचे, की एवढा टाईम मला लाईव्ह नाही घेता येणार. सो मी आत्ता लाईव्ह घेतली आहे, तर मी एवढा वेळ मला लाईव्ह नाही घेता येणार. तर काय झालं, का ओरडता त्याला?
आता टाइम कमी वाचलाय.
हां, पण तो मला मी हा कुठे, हां हां इकडचे हे पण घे ना, पाणी पाहिजे, पाणी पाणी चहा. ते आमच्या इकडे मिथुन चक्रवर्ती बोलते मी त्यांना. आमच्या दादा इकडे या, मिथुन दादा इकडे या, इकडे या. नाही, मिथुन चक्रवर्ती बोलते त्यांना, ते लाजतात आहे. तर आमच्या कुर्ला कोट्याचं जे कॅन्टीन आहे ना तिकडचं आहेत ते ना मिथुन चक्रवर्ती सारखे दिसते, त्यांना मी मिथुन चक्रवर्ती बोलते. चालेल. शशी, तू त्या दिवशी जा डॉक्टर मॅडमच्या राकेश. किती? अरे, इसका नंबर कितना है लेकिन?
नहीं नहीं नहीं, मतलब आदमी लोग की जरूरत नहीं पड़ेगी, घर के रहेंगे सब.
बनाने वाले.
ऑर्डर लेने का.
हाँ, बस.
चलो भाई, ये देखो.
आमच्या कॅन्टीनमध्ये आहे एक जेवण बनवणारा गृहस्थ, त्याला 5 मुलं झालीत.
पूछो मालिक क्या क्या
अरे, ते ऍक्टिव्हा मुळे लेट झाला.
ओके.
भाऊनी लाल ऍक्टिवा
अच्छा, यांचे पण कंटेंट फक्त लाईव्ह लाईव्ह छान असते का? Thank you.
Insurance
पाहिजे म्हणजे दुसऱ्याने ठरवून पाठवलं. भाऊचं सगळं काम
रील बनवल्यात ना मी, आराध्या, बनवल्यात रील.
होत होती ना गाडी, काय फायदा?
तेच ना, भाऊ बोला ऍक्टिव्हा यूज कर तुम्ही पण. मग आता चिल्लायला आता म्हणत होता, बनवली का मग मी नेऊ का? भाऊ बोला, नाही, आता तू नवीन गाडी काढ, आता तुम्ही मागू नका. मी दिली निल्याला मम्मीला.
त्यांचे पण कंटेंट फक्त लाईव्ह लाईव्ह. नाही, माझं कंटेंट लाईव्ह लाईव्हचं नसतं. माझे कंटेंट सामाजिक राजकीय असतं. नाही. कशी आहे वहिनी? मी ठीक आहे.
मला भाऊ आता माझा बजेट नव्हता म्हणून मी बनवली नाही. खर्च गेला.
अभी ये, हाँ मिथुन दा, इतना लेट अगर खाना बनाओगे तो प्रोग्राम के इधर खाना कभी पहुंचेगा ये?
आता झालं सगळं रेडी.
झालं, रेडी झालं सगळं.
समोरच आहे ना?
समोरच आहे, पण तरी पण.
मुकद्दर तो ऐसी की तैसी.
वो मालिक थोड़ी चाय पी रहे.
रे जमूरे.
<laughs> क्या जो?
रे जमूरा.
बाबा, अरे बाबा.
अरे पुरानी लकवा मारा और शत्रुघ्न सिन्हा.
अरे खेलने दो उसको. अरे वो खेल रहा है, उसको खेलने दो.
और पहले से आराम है. मदारी रे मदारी बंदर नाचा.
ए बाबू.
लकवा मारा शत्रुघ्न सिन्हा भाई.
आशिष सगळेच्या लाईव्हला आहे. ओके. मी राज काय राज जाधव दुबई. ओके राज जाधव, खूप खूप स्वागत. एक हॉटेलमध्ये जॉब करतो, तुझे सर्व व्हिडिओ बघतो आणि लाईक पण करतो. Raj Dubai. Okay, thank you. Article 21 काय आहे मॅडम शशी? आर्टिकल 21 अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपल्याला आपलं मत, आपला मूलभूत अधिकार आहे की आपण आपलं मत मांडू शकतो, परंतु त्याला सुद्धा कायद्याची चौकट आहे. तुम्ही काही मत नाही मांडू शकत. म्हणजे तुम्ही जे न्यायव्यवस्था किंवा आपली जी न्यायप्रणाली आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं एखाद्याविषयी मत मांडू शकता, परंतु ते मत मांडत असताना त्याला सामाजिक एक म्हणजे बोलतो ना, सामाजिक तुम्हाला भान ठेवलं पाहिजे. तुम्ही मत मांडायचा तुम्हाला अधिकार आहे म्हणून तुम्ही कोणाचाही अपमान करणं किंवा त्याच्या पर्सनल आयुष्यावर बोलणं, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, त्याच्यामध्येच येत नाही ते. आराध्या नाव काय आहे चॅनलचा? सांग की माझं. ओके. वहिनी तू भारी बोलतेस ग. Thank you. काम नाही का? माझं काम तुषार संपलं, मी आता कोर्टामध्येच आहे. माझं संपलं कोर्टाचं काम. आता आमचं एक ॲन्युअल फंक्शन आहे, दरवर्षी असतं आमच्या कुर्ला बार असोसिएशनचं. तर त्याच्यासाठी मी तर ऑलरेडी रेडीच आहे, पण आता आणखी इकडे आमचा सगळा जे लोक आहेत ते तयार होतात आहे आणि कार्यक्रम सुरुवात होईल. समोरच आहे, कोर्टाच्या समोरच हॉल आहे. आपकी हेअरस्टाईल सुपर्ब है. Thank you. <laughs> इतनी तो खास नहीं है लेकिन ठीक है. बताया ना आर्टिकल 21 अभिव्यक्ति स्वातंत्र्य. आप सो ब्युटीफुल हो डिअर. Thank you Umesh ji. Nitin आता साडीवर खूप छान दिसत आहे तुम्ही. Thank you. या सर्वजण चहा प्यायला. हे आमच्या इकडे कॅन्टीन आहे, जे आमच्या कुर्ला कोर्टाचं जे कॅन्टीन आहे ना, ते जे कॅन्टीन चालवतात त्यांना मी मिथुनदा बोलते, कारण ते मिथुन चक्रवर्तीसारखे दिसतात आणि ते ना खूप लाजतात. <laughs> तर ते मिथुनदा दिसतात, तर ते मिथुनदा मला चहा, मिथुनदाचा चहा आहे, त्यांनी चहा मला चाय पाणी करत आहेत. ते साडीवर खूप छान दिसतात आहे तुम्ही. Thank you. कोर्टाचा चाय पिऊ नये रे बाबा. हो खरंच, कोर्ट आणि कचेरी किंवा हॉस्पिटल ह्याच्या पायऱ्या शाण्याने चढू नये असं म्हणतात. खरीच गोष्ट आहे, कारण ते इतकं सोपं नसतं त्या सगळ्या गोष्टी.
चाय किधर दिया? इधर दिया, इधर इधर ही ना मैडम को। और क्या दिया? चाय इधर एक गिलास पानी का लेके दिया। मैडम, चाय के पैसे दिए क्या आप?
एक मिनिट.
चाय कितना हुआ?
माझा टच होऊन जातो हात तिकडे. संदीप देशमुखकडे पण थोडं लक्ष द्या. हो हो, त्यांच्याकडे लक्ष दिलंय, त्यांच्यावर घेतली आहे, लाईव्हमध्ये बोलली आहे की त्यांचं ज्या पद्धतीनं आता वाल्मिक कराडचं चाललेलं आहे आणि आता I think मला वाटतं करावं लागेल, कारण कसं आहे, तुम्ही एखाद्याचा आवाज जेवढा दाबाल ना तेवढाच मोठ्या म्हणजे प्रमाणामध्ये तो आवाज हा उठला जातो, म्हणून तुम्ही आवाज दाबू शकत नाही. Article 21A, Subhash Kamble. Article 21A म्हणजे 14 वर्षाखालील जी मुलं असतात, ज्यांना शिक्षणाचा अधिकार आहे, त्यांना त्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. ते एज्युकेशन असेल, चांगला लाईफ असेल, हा त्यांचा अधिकार आहे, तर ते त्यांना मिळालं पाहिजे. तर ते आर्टिकल 21A सांगतं आपल्याला. परंतु असं नाही आहे. राधा राधे राधाकृष्ण राकेशजी RDK boss, पण असं होत नाही प्रॅक्टिकली. जर तुम्ही बघितलं तर आज राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा अधिकार सगळ्यांना, सगळ्यांनाच आहे, पण तो खरंच मिळाला जातो का? मराठी शाळा ह्या बंद व्हायला लागलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की ज्या प्रायव्हेट खाजगी ज्या शाळा आहेत किंवा प्रायव्हेट ज्या संस्था आहेत, म्हणजे शिक्षण संस्था, इकडे शिक्षण घेणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर? कारण का की एवढा पैसा ते आणणार कुठून? आणि 14,000 की काही मला वाटतं महाराष्ट्रातल्या खाजगी शाळा या बंद होत आहेत. तो का बंद होत आहेत, कशामुळे बंद होत आहेत? म्हणजे आपण काय ना, जे आपल्याला बोलायला पाहिजे ना ते आपण बोलतच नाही. जे आपल्याला नाही बोलायला पाहिजे ना आपण त्या खूप गोष्टी बोलतो. म्हणजे जातीपातीवर आपण खूप बोलतो, परंतु शिक्षणावर किंवा हेल्थ इश्यूजवर आपण आपलं तसं एवढं स्ट्रॉंगली बोलत नाही. तर ते बोललं पाहिजे मला असं वाटतं. दीपक जयस्वाल जी, जय भीम. दीपक जी जय भीम. किती वाजलेत? जय शिवराय, जय श्रीराम. नितेश नमस्कार. दीपक जी नमस्कार.
हमारा 500 डांस करने का।
कार्यक्रमाचे मला लाईव्ह नाही करताना, पण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ करून तुमच्यासाठी मी ते शेअर करेल तुमच्याबरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया हे पुस्तक वाचले, नक्की वाचावे सर्वांनी. ओके, नक्कीच वाचेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो दीपकजी. मी मुंबई चेंबूरला राहते. चला तर आता तुमची रजा घेते. तर हे अचलपूरला जी घटना घडलेली आहे अमरावतीमध्ये, त्या घटनेचा सुद्धा मी निषेध व्यक्त करते माझ्या लाईव्हच्या माध्यमातून. आणि ती अशीच नाही घडलेली, एवढे मोठे मोठे त्रिशूळ आणलेत आणि ते जर रवलेत बुद्ध विहारामध्ये समोर, कारण ते ओपन बुद्ध विहार होतं आणि त्याच्यासमोर जर रवलेत तर ते कसे रवले, कोणी रवले, पोलिसांनी तात्काळ ह्याच्यावर सुद्धा ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि पोलिसांनी कोणाच्या तरी ऑर्डर येईल आणि कोणाच्या तरी ऑर्डरवर ते काम, ऑर्डर काय घ्यायलाच पाहिजे. ते पोलिसांचं कर्तव्यच आहे आपल्या वरिष्ठांचे आदेश घेऊन काम करणं, बरोबर. परंतु तो आदेश ते कोणाचं दबावाखाली आहे का किंवा तो योग्य आहे का, कायदेशीर आहे का, हे सुद्धा तपासणं काम असतं. तर पोलीस प्रशासनाने तेवढी जी आपली असं काय करू नये की त्याच्यामुळे आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं जे कायदा सुव्यवस्था आहे ती अडचणीत येईल. म्हणाले ताई मी बुद्ध आणि त्यांचा धम्म पुस्तक वाचतो. ओके ओके, वाचा वाचा, चांगली गोष्ट आहे. तर अचलपूरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध मी आजच्या लाईव्हच्या माध्यमातून करते. आणि सावध राहा तुम्ही, असे जातीयवादी जी पिलावळ जे आता वाढत चालली आहे, तर सावध राहा. हे महापुरुषांची नावं घेऊन सुद्धा जातीयवाद वाढवत आहेत. तर त्यांच्यापासून तुम्ही सर्वजण मिळून सावध राहा आणि आपला देश हा सर्व धर्म समभावच आहे आणि आपण प्रथमही भारतीय होतो, आजही अंतिमही भारतीयच राहणार आहोत. एवढं फक्त मी बोलेल आणि जमल्यास पुन्हा लाईव्ह किंवा तुमच्यासाठी व्हिडिओ हे करेल. तर आता कार्यक्रमाला जाते मी. आमच्या कुर्ला बार असोसिएशनचा आज ॲन्युअल फंक्शन आहे, तर तिथे मी कार्यक्रमाला जाणार आहे. आणखीन एवढं फक्त लक्षात ठेवा की जे मी तळमळीनं बोलते किंवा मला जी तळमळ वाटते. ताई 7 वाजता ये की लाईव्हला. प्रयत्न करील मी आशिष, बघू जर समजा मी कार्यक्रमामध्ये मला लाईव्ह घेता आली तर मी घेईल. <clears throat> तर आपण प्रथमतः भारतीय आणि अंतिमही भारतीय. धन्यवाद. जय भारत, जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय क्रांती, जय ज्योती.
अभी नहीं चाहिए ना.